महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं पानिपत झालं, मात्र ज्याचा भुईसपाट झाला तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे. राज ठाकरेंना मोठा धक्का बसला, कारण महाराष्ट्रामध्ये एक लाख या एक टक्काहून सुद्धा कमी मतं जे आहेत ते मनसेला मिळाली. मात्र आता सर्वात मोठा धक्का ठाण्यातून येतोय, कारण त्यांचे एक मोठे नेते अविनाश जाधव यांनी त्यांचा जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला या ठिकाणी. कारण स्पष्टपणे सांगितलं त्यांनी की जो पराभव झाला ठाण्यात किंवा पालघरमध्ये, जो काही मनसेला फटका बसला, अपयश मिळालं, त्याची जबाबदारी मी स्वीकारतो आणि मी राजीनामा देतोय, असं स्पष्टपणे सांगण्यात आलं. राज ठाकरेंचा विचार केला तर राज ठाकरेंचे स्वतः सुपुत्रसुद्धा माहीममध्ये हरले. हरलेच नाही तर तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. इथं माहीममध्ये ठाकरे गटाचे उमेदवार जिंकून आले, महेश सावंत. मात्र हा फटका एकूणच मोठा होता, कारण दिग्गज नेत्यांचा परा पराभव झालेला आहे. बाळा नांदगावकर असेल, अविनाश जाधव असतील, अमित ठाकरे असतील, पुण्यामध्ये असेल, नाशिकमध्ये असेल, सगळ्याच ठिकाणी पराभव झाला. म्हणजे जवळपास दुसऱ्या क्रमांकाची मतंसुद्धा मनसेला घेता नाही आली. कोणत्या कोणत्या मतदारसंघामध्ये तर अतिशय दुर्दैवी अवस्था, कारण पन्नास, पाच, दहा मतं मिळाली आहेत काही काहींना. त्यामुळं एक नक्कीच मोठा फटका मनसेला बसला आहे. मात्र अविनाश जाधव यांची चर्चा अशी सुरू आहे की ते ठाकरे गटात जातील असं सुद्धा चर्चांना उधाण आहे, किंवा आणखीनच शिंदे शिवसेने सुद्धा सुद्धा मध्ये जाऊ शकतात असं सुद्धा मागच्या काळात चर्चा होती. मात्र चर्चा आणि आता पुढे काय होणार आहे त्याकडे लक्ष असेल, काय निर्णय घेतात अविनाश जाधव तर, आणि त्यावर राज ठाकरेंची काय प्रतिक्रिया असतात.